नमस्कार श्रोत्यांनो, मी डॉ.प्रतिभा जाधव. रारंगढांग या प्रभाकर पेंढारकर लिखित कादंबरीतील भाग पंचवीस तुमच्यापुढे सादर करते. रारंगढांग भाग पंचवीस. माइलस्टोन एक्केचाळीस मागं पडला, आता चाळीस येईल, मग एकोणचाळीस, अडोतीस. काही वेळानं बॉर्डर रोडची हद्द संपेल, जीप रामपूर बुशायरच्या मुलकी हद्दीत प्रवेश करील, तिथून पुढं चढ सुरू होईल तो थेट नारकंड्यापर्यंत. या भागातलं ते सर्वात उंच ठिकाण. बॉर्डर रोडवर दाखल होण्यासाठी येताना हिमालयाच्या पर्वतशिखरांचं पहिलं दर्शन तिथून झालं होतं. जवळजवळ वर्षापूर्वीचा तो दिवस. वर्ष फार भरकन संपलं. इथल्या मुक्कामाचा शेवट अनपेक्षितपणे फारच लवकर झाला. इथं येताना अंगावर गणवेश होता आणि मनात हिमालयात बांधायच्या रस्त्याबद्दलच्या काही कल्पना. आज अंगावरचा गणवेश उतरला गेला आहे, पण मनात अनेक आठवणी, काही सुखाच्या, काही क्लेशाच्या, पण सर्वच जपण्यायोग्य. अनेक नवीन ओळखी झाल्या, वेगवेगळे अनुभव आले. त्यातले काही तर काल घडल्यासारखे अद्यापही स्मृतीत ताजे आहेत. छोट्याशा गोष्टी, पण मनावर उमटलेली त्यांची चित्र किती स्पष्ट आणि खोल आहेत. रारंगढांगाचं पहिलं दर्शन, आकाशात घुसलेलं, नजरेत न मावणारं त्याचं बलदंड रूप, वर्षभरात त्याची सतत साथ आणि त्याबरोबर सतलजची. तिचा ध्रोंकार अद्यापही कानात घुमतो आहे. तिचे पांढरे शुभ्र तुषार नजरेसमोर चमकत आहेत. तिची रूपही किती विविध. रात्रीच्या शांत वेळी स्वतःशीच गुणगुणत निघालेली अभिसारिका, गर्डरवरची हाताची पकड सुटत चालली तशी दिसलेली भयावह दुर्गा, अचानक मृत्यू समोर उभा राहिला की माणसात आणि लाकडी पुलाच्या दोरात अडकून लोंबकळणाऱ्या त्या बकरीच्या पिल्लात फरक उरत नाही. डिटॅचमेंट थ्रीमधलं सामान ट्रंकेत भरताना विश्वनाथला ह्या वर्षभरातल्या अनेक आठवणी येत राहिल्या. या खोलीत जवळजवळ एक वर्षाचं वास्तव्य, मुंबईत कधी न मिळाली शांतता इथे लाभली. तिच्यामुळं फिरून साधली गेलेली वडिलांशी जवळीक. एका मोठ्या लिफाफात विश्वनाथनं वडिलांची पत्र भरली आणि ट्रंकेच्या तळाशी महत्त्वाचा ठेवा ठेवावा तशी जपून ठेवली. त्या पत्राशेजारी आणखीही पत्र होती, उमेची. इथल्या एकांतवासात त्यांना कधी एकटेपण जाणवू दिलं नाही. हिमालयात आणि मुंबईत हजारो मैलाचं अंतर असूनही सतत साथ दिली या पत्रांनी. या पत्रांवर सागर लहरींच्या चित्राची फ्रेम. विश्वनाथनं ट्रंक भरली, गोपाळला जीपमध्ये ठेवायला सांगितली. कॅप्टन सुकुमारन नायर, सुभेदार साहेब रामप्रसाद आणि ग्रेफ्सचे जवान, आजूबाजूच्या खेड्यातलं लोकल लेबर सगळेच विश्वनाथला निरोप द्यायला जमलेले. त्यांच्याबरोबर त्यानं रारंगढांग खोदला होता, त्यातून रस्ता काढला होता. हा निरोप घेण्याचा क्षण मोठा कठीण असतो. शहरामध्ये अशा निरोप समारंभात हार घालतात, फुलं देतात आणि भाषणं करतात, पण इथले जवान आणि अशिक्षित कामगार काही बोलू शकत नाहीत. त्यांच्या प्रामाणिक भावनांवर चकचकीत शब्दांचं मोहक आवरण चढवणं त्यांना जमत नाही.
विश्वनाथ आता सैन्यातला अधिकारी राहिलेला नव्हता, पण सगळ्यांच्या ब वतीनं सुभेदार साहेब पुढे झाले. विश्वनाथ समोर क्षणभर ते स्तब्ध उभे राहिले. कदाचित काही शब्द त्यांच्या ओठांवर असावेत, पण ते काहीच बोलले नाहीत. ते सावधान झाले आणि त्यांनी विश्वनाथला कडक सॅल्यूट केला. साधीशीच नेहमीची गोष्ट, पण काही वेळा कितीतरी शब्दांपेक्षा बरंच काही सांगून जाते. सैन्यातले अनेक उन्हाळे पावसाळे पाहून खडबडीत झालेल्या त्या ताठ माणसांची बोटं क्षणभर थरथरली आणि डोळ्यात पाणी तरारलं. विश्वनाथला त्यांनी पूर्वी एकदा केलेला सॅल्यूट आठवला आणि त्यांचे शब्दही. हाँ साहब, ये काम हो जाएगा, यह यादगारी हम बनाएंगे. नेहमीच्या रस्त्यावरून गाडी चालली होती. उजव्या बाजूला वरच्या विवरापर्यंत जाणारी पायवाट आली आणि मागं पडली. ते विवर आता रिकामं आहे. त्यात राहणारे गुरखे आणि त्यांचा सरदार, त्यांची स्मृती तेवढी रारंगढांगात उरली आहे. विश्वनाथनं वळून पाहिलं. गाडीतून मागं रारंगढांग अजून दिसत होता. क्षणमात्र विश्वनाथला वाटलं की गाडी पुढं जाते तसा हा रारंगढांगही आता दूरवर मागं चालला आहे. आपल्यात आणि त्याच्यात प्रतिक्षणी अंतर वाढत आहे. पहिल्यांदा पाहिला तसाच आताही रारंगढांग बलदंड आहे. आकाशाला मस्तक भिडवून स्वतःच्या मस्तीत हरवलेला आहे. पण आता त्याच्या अंगावर एक लहानशी रेषा आहे. ही लहानशी रेषा माणसाच्या जिद्दीचं प्रतीक आहे. या रेषेवरून आता वाहनं धावू लागतील. मृत्यूच्या जबड्यातून जीवनाची रहदारी चालू राहील आणि त्याला साक्षी राहतील त्या आठ यादगारी. अंगावरून युनिफॉर्म उतरवला असताही विश्वनाथनं अभावितपणे सॅल्यूट केला रारंगढांगाला. गाडी वळली आणि रारंगढांग आता दिसेनासा झाला. माइलस्टोन एकशे आठ जवळ आला. विश्वनाथनं ड्रायव्हरला गाडी थांबवायला सांगितली. ही जागा अशी की येथून किन्नौर कैलासच्या हिमशिखराचं एका बाजूस दर्शन व्हावं आणि दुसऱ्या बाजूस पिलू गावाची पहाडावर वसलेली छोटी छोटी घरं दृष्टीस यावीत. येथल्याही अनेक आठवणी. येथल्या खादी ग्रामोद्योगाच्या वर्गामध्ये मिनूची आणि मुंबईला नेण्याजोग्या चालत्या बोलत्या सुवेनीरची भेट ही त्यांची सुरुवात आणि भावावर आलेल्या लंगडेपणामुळे रागानं धगधगणाऱ्या शांताराणीची आणि विश्वनाथची भेट हा त्यांचा शेवट. नदीपलीकडील किन्नौर कैलास शिखराभोवती आज दाट धुकं दाटलं होतं. चांदण्या रात्री त्या हिमशिखराकडे पाहत विश्वनाथ वेळेचं भान विसरून कितीदा तरी एकटाच बसून राहिला होता. इथंच त्याला शांततेला आवाज असतो ही अवचित जाणीव झाली होती. ह्या हिमशिखराशी आपलं गूढ नातं जमल्यासारखं त्याला वाटू लागलं होतं. जाण्यापूर्वी किन्नौर कैलासला पाहावं ही त्याची इच्छा अपुरीच राहिली. प्रवास पुढं सुरू झाला. माइलस्टोन छप्पन्न आला. मिनूचं ट्रान्सपोर्ट डेपो, सिग्नलचं युनिट आणि थोड्या अंतरावर डॉक्टर सावरसांचा दवाखाना. लँडस्लाईड झाला त्यावेळी हा परिसर किती वेगळा दिसत होता. वेडेवाकडा पसरलेले मोठे पत्थर, दगडमातीच्या प्रवाहानं विस्कटलेली येथली वस्ती. आता लाकडाची हिरवी चौकी डेपोच्या दाराशी फिरून उभी राहिली होती. सिग्नलच्या खोलीवर नवा पत्रा बसवण्यात आला होता. ग्यानचंद कुठं होता माहीत नाही, पण गोविंदरामचं दुकान फिरून वसलं होतं. त्याच्या हॉटेलसमोर ग्रेफचे जवान चहा पीत उभे होते. काउंटरवरच्या बरण्यात फिरून लाडू आणि शेव आली होती. लँडस्लाईडच्या निशाण्या पुसल्या गेल्या होत्या. कितीही अडचणी आल्या तरी जीवनाचा प्रवाह चालूच असतो. मृत्यू इतकं जीवनही शाश्वत असतं. विध्वंस, संहार ह्यातून माणसाची जिद्द जीवनाला फिरून आकार देत असते. चहाच्या कपापेक्षा केवळ त्या हॉटेलच्या दर्शनानेही विश्वनाथ ताजातवाना झाला. Hello Vishwanath, come in. Colonel Wright यांची खोली. रुपाहून आणलेले नागा लोकांचे भाले, लाल भडक रंगातली ड्रॅगनची आकृती आणि टेबलावरती हस्तीदंती घोडे, उंट, वजीर आणि राजे. सर्व काही पूर्वीसारखंच होतं, फक्त बदल एवढाच की विश्वनाथ आता फिरून इथं येण्याची शक्यता उरली नव्हती. पाईप पेटवत कर्नल राईट म्हणाले, बैस. आता पुढं काय करायचा तुझा विचार आहे? ही नोकरी एवढ्या लवकर सुटेल याची कल्पना नव्हती, त्यामुळे अजून तरी काही ठरवलं नाही. तुझी क्वालिफिकेशन्स पाहता तुला नवी नोकरी मिळायला अडचण येणार नाही, पण तुझी अट पूर्ण होणं मात्र अवघड आहे. कोणती अट? जे काम करायचं ते तुला मनापासून पटलं पाहिजे. पटो अथवा न पटो, केवळ इंजिनियरलाच दिलेल्या प्लॅनप्रमाणे इमारती किंवा रस्ते बांधावे लागतात असं नाही. ज्याचा जीवनाशी संबंध नाही आणि जे मनापासून पटलेलं नाही ते विद्यार्थ्यांना शिकवण्याची पाळी शिक्षकावर येते. राज्यकर्त्यांच्या लहरीनुसार संशोधनाचे विषय शास्त्रज्ञांना निवडावे लागतात. फार काय, राज्यकर्त्या मंत्र्यांनाही देशहितापेक्षा आपल्याला मत देणाऱ्यांना खुश ठेवण्याकडे अधिक लक्ष द्यावं लागतं. सैन्यात नसेल पण बाहेर तरी तुला अपेक्षित असलेलं स्वातंत्र्य आहे का? संध्याकाळ व्हायला आली होती. धुकं पसरू लागलं होतं. जीप धावत होती. नागमोडी सतलजशी समांतर असलेला वळणावळणांचा रस्ता चढत होती. आणखी काही वेळानं बॉर्डर रोडची हद्द संपेल. मुलकी विभाग सुरू होईल. विश्वनाथ शांत बसला होता. कर्नल राईट यांच्या प्रश्नाला खरोखरच उत्तर नाही काय? ह्या जगात सर्व सुखी माणसा इतका स्वतंत्र माणुसकी दुर्मिळ आहे काय? इतरांच्या सुखाआड न येणाऱ्या स्वतःच्या विचारांशी प्रामाणिक राहणं आणि त्याकरता झगडणं हा गंभीर गुन्हा आहे काय? कोणतं काम द्यायचं हे मी तुमच्यावर सोपवतं, पण माझ्या कल्पनेप्रमाणे ते उत्तम आणि सर्वांना उपयोगी पडेल असं करण्याचं स्वातंत्र्य मला हवं. ही मागणी अवास्तव आहे काय? आणि ती तशी असेल तर माझा हा झगडाही अटळ आहे, अपरिहार्य आहे. गाडीने वळण घेतलं. विश्वनाथनं खूण केली तशी गाडी थांबली. तो गाडीतून उतरला. आजूबाजूला बऱ्याच नव्हत्या, तंबू नव्हते, मनुष्यवस्तीची कोणतीही खूण नव्हती, पण हीच ती जागा होती. विश्वनाथनं रस्त्याची बाजूची रानफुलं खुडून घेतली. जमिनीत खोदलेल्या पायऱ्या उतरून तो दगडी चबुतऱ्याजवळ आला. चुन्यानं सफेद रंगात लिहिलेल्या सुभेदार मेजर प्रतापसिंग या अक्षरावर त्यानं ती फुलं ठेवली.
आणि चबुतऱ्यासमोर तो स्तब्ध उभा राहिला. माणूस मरतो तेव्हा मागं केवळ दगडी चबुतराच राहतो असं नाही, त्यापेक्षा कितीतरी अधिक गोष्टी राहतात. त्यापैकी एक त्या माणसाची स्मृती. ह्या स्मृतीला साक्षी ठेवून मी म्हणालो होतो की मी करत असलेल्या रस्त्यावर नाईलाजानं लादलेल्या हौतात्म्याची स्मारकं मला बांधायची नाहीत. त्या माझ्या प्रयत्नात मी अयशस्वी झालो. सात स्मारकं बांधून मी परत चाललो आहे, पण ही स्मारकं अधिकाराला आणि सत्तेला त्यांच्या मर्यादा दाखवून देत राहतील आणि गेलेल्यांची यादगारी सांगेल की लादलेलं बलिदान इथं व्यर्थ गेलेलं नाही. विश्वनाथ पायऱ्या चढून वर आला. जीपमध्ये बसला. प्रवास परत सुरू झाला. खाली दूरवर धोंकार करत सतलज वाहत होती. पहाडावरून ढग खाली उतरू लागले. धुकं दाट होत चाललं आणि त्यात ती जीप, तो रस्ता आणि आजूबाजूचा परिसर दिसेनासा झाला.